तर आता वळूया आपण घरातून काय काय कामं करू शकतो ह्याच्याकडे. सगळ्यात आधी तर मी त्याच कामाविषयी बोलेन जे मी स्वतः करते आणि जी माझी आवड आहे. म्हणजेच तुम्हाला जर कपडे शिवता येत असतील तर नुसत्या 5 ते 6 हजाराच्या शिलाई मशीनचा वापर करून सुद्धा तुम्ही खूप काही करू शकता. 5 ते 6 हजार सुद्धा मला वाटतं मी जास्तच सांगितले. आणि बऱ्याच घरांमध्ये छोटी मोठी कामं करण्यासाठी अशी शिलाई मशीन ऑलरेडी अवेलेबल असते, म्हणजे तेवढी इन्व्हेस्टमेंट सुद्धा करण्याची गरज नसते. आणि समजा तुम्हाला कपडे शिवण्याचं काम किचकट वाटतं, अवघड वाटतं, तरी सुद्धा साड्यांना नुसतं फॉल पिको करणं असेल, तोरण, बॅग, पर्सेस, घरामध्ये कपडे ठेवण्याचे ऑर्गनायझर्स, गुढीच्या साड्या, देवांचे, बाळकृष्णाचे छोटे छोटे कपडे, मार्गशीर्षातल्या देवीच्या साड्या, शिवाय छोट्या बाळांची झबली, टोपडी, दुपटी, अजून कितीतरी गोष्टी तुमच्या तुम्हालाच सुचतील. त्यामुळे अंगावर घालण्याच्या कपड्याव्यतिरिक्त इतर कितीतरी छोट्या छोट्या गोष्टी बनवून विकण्याचे व्यवसाय आज महिला करत आहेत. ह्यातल्या मोजक्या 4 ते 5च वस्तू बनवून जरी तुम्ही विकायला सुरुवात केली, ते बनवण्याच्या प्रोसेसचं शूटिंग करून तुम्ही यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुकवर टाकलं तर त्यातून सुद्धा भरपूर ऑर्डर्स मिळतात. काही चॅनल्स तर मी असे पण बघितले आहेत की जे फक्त जुन्या कपड्यांमधून नवीन काय बनवता येईल ह्या एकच प्रकारचा कंटेंट दाखवतात आणि खूप छान चालतात. ह्यातल्या काही जणी ऑर्डरसुद्धा घेत नसतील, पण फक्त ते बनवून अपलोड केलं तर त्याला व्ह्यूज पण खूप चांगले येतात आणि यूट्यूबवरून तुम्हाला त्याचं पेमेंट मिळतं. तुम्हाला जे काही येतं ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने शिकवता येत असेल ना, तर तुमच्यासाठी बेस्ट प्लॅटफॉर्म आहे यूट्यूब. चॅनल सुरू करून सुरुवातीला तुम्ही फ्री ट्युटोरियल शिकवू शकता आणि त्यानंतर तुमचे कोर्सेस विकू शकता. जर व्हिडिओजमध्ये तुम्ही चांगलं शिकवत असाल तर नक्कीच लोकांना विश्वास वाटतो आणि ते तुमचे कोर्सेस पण विकत घेतात. आणि जर तुम्हाला तुमचं प्रॉडक्ट विकायचं आहे तर त्याच्या जाहिरातीसाठी आणि मार्केटिंगसाठी तुम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुकचा जास्त उपयोग होईल. किंवा रेडीमेड प्रॉडक्ट विकत असाल तर ह्या तिन्ही प्लॅटफॉर्म्सवर लाईव्हसुद्धा करता येतात आणि लाईव्हच्या माध्यमातून भरपूर विक्रीसुद्धा होते. घरातून साड्या, कुर्ती वगैरे विकणार असाल तर लाईव्ह करण्याचा ऑप्शन तुमच्यासाठी अगदी उत्तम आहे. घरातूनच खूप जास्त ग्राहकांपर्यंत तुम्ही सोशल मीडियाच्या थ्रू पोहोचू शकता. सगळ्यात आधी तर तुम्हाला ज्या पद्धतीने काम करायचंय त्या प्रकारचे भरपूर चॅनल्स आणि अकाउंट फॉलो करा आणि त्या पद्धतीचा कंटेंट बघा, म्हणजे ते काम नक्की कोणत्या प्रकारे केलं जातं ह्याची तुम्हाला कल्पना येईल. शिलाईचा विषय मी घेतलाच आहे तर त्याला जोडूनच येतं ते म्हणजे एम्ब्रॉयडरी, फॅब्रिक पेंटिंग आणि सध्या तुफान चालणारं आरीवर्क. आता तुम्ही तुमच्या स्वतःच्या किंवा घरातल्या कुणाच्या लग्नात ब्लाऊजवर आरीवर्क करून घ्यायला किती पैसे दिले होते आणि त्याला किती डिमांड आहे हे मी तुम्हाला वेगळं सांगायला नको. फक्त ह्यात मेहनतीची तयारी, त्याचबरोबर आवड आणि क्रिएटिव्हिटी सुद्धा पाहिजे. प्रॅक्टिस करून करून हाताला फिनिशिंग सुद्धा चांगली येते आणि त्यानंतर तुम्ही क्लासेस पण घेऊ शकताच.